नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे सात वाजलेले होते आणि आपल्या दिवसाला सुरुवात झालेली होती. आणि आज मसुरे गावातच काम आपलं आहे आणि मसुरे गावातच आपल्या महाराजांच्या गडकिल्ल्यांपैकी एक किल्ला आहे मित्रांनो. तिथं आता आज आपण जाणार आहोत. चार पाच दिवस झाले आपलं काम तिथं सुरू होतं आणि आपण जाणार आहोत जाणार आहोत असं आपलं ठरलेलं होतं, कारण की तिथल्या आजी आहेत त्यांनी आपल्याला सांगितलेलं होतं की इथं गड आहे म्हणून. आणि आपल्याला काय कधी माहिती नव्हतं, कारण की इकडं येणं जाणं आपलं नसतं, त्याच्यामुळे म्हटलं आपल्याला काय माहिती नव्हतं. त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं तेव्हा आपल्याला समजलं की इथं गड आहे असं. आणि आपण मग भेट द्यावी लागते म्हटलं, कारण की आपण महाराजांचे मावळेच आहोत, त्याच्यामुळे गडाला भेट देणं आपल्याला आवडतं मित्रांनो. आणि आलो इथं, गडाचं काम तर एकदम सुंदर चालू होतं इथं, कारण की डागडुजी करण्याचं काम. आणि किल्ला असा कुठून पण असं म्हणजे पडलेलं दुडलेलं नव्हतं, एक नंबरच किल्ला होता मित्रांनो. आणि हे बघा डागडुजी करण्याचं काम पण सुरू आहे इथं मोठ्या प्रमाणात. आणि आतमध्ये कलमं लागलेली होती मित्रांनो आंब्याची. हे बघा असं कलमाची बाग होती, मस्त सुंदर बाग आहे. आणि मित्रांनो इथं आतमध्ये म्हणजेच गडावरती महापुरुषाचं मंदिर पण आहे मित्रांनो. आणि ह्या गडा गडाची म्हणजे निर्मिती फोंड सावंतांनी, स्वराज्याचे सरदार फोंड सावंतांनी ह्या गडावरती पाणी आहे असं समजल्यावर इथं किल्ला उभारण्याचा निर्णय घेतला मित्रांनो. आणि ह्या किल्ल्याचे बांधकाम सुरू झाले सोळाशे सत्तरमध्ये मित्रांनो. आणि सतराशे एक साली किल्ला पूर्णतः बांधून तयार झाला मित्रांनो. आणि मित्रांनो ह्या गडावरती दोनशे चोवीस फूट खोल दोनशे चोवीस फूट खोल मित्रांनो विहीर आहे. त्या विहिरीचं पाणी वापरून इथं हा गड उभारण्यात आला. आणि मित्रांनो ह्या गडावरची जी विहीर आहे दोनशे चोवीस फूट खोलाची, त्या विहिरीतून असं सांगण्यात येत आहे की ह्या विहिरीतून सिंधुदुर्ग किल्ल्यामध्ये पण एक विहीर आहे, तिथं त्या विहिरीतून ह्या विहिरीत अशी वाट आहे मित्रांनो. म्हणजे सिंधुदुर्ग थेट सिंधुदुर्ग किल्ल्यात ही वाट जाते ह्या विहिरीतून असं सांगण्यात येत आहे. म्हणजे इथं तशी नोंद केलेली आहे मित्रांनो. आणि किल्ल्याचं म्हणजेच आतमध्ये आल्यावर असं म्हणजे भारी वाटतं मित्रांनो, एक नंबर. कारण की स्वराज्याचे आपले किल्ले गड किल्ले पाहायला सगळ्यांनाच आवडतं मित्रांनो. आणि इथं आपण पण आलेलो सकाळ सकाळी आणि आम्हाला पण एक नंबरच वाटलं इथं. असं वाटलं की पहिलाचे लोक असं म्हणजे गड किल्ल्यांचं बघा कसं एकदम काम पण सुंदर केलेलं होतं मित्रांनो. आणि बघून मन एकदम भरावून गेलं मित्रांनो. आणि ह्या किल्ल्याला मित्रांनो चोर दरवाजा पण होता एक. आणि मित्रांनो ह्या गडावर अठरा तोफा होत्या, जेणेकरून गडाची सुरक्षा होईल. आणि ह्या गडाला तटबंदी पण खूप मजबूत होती आणि उंच पण खूप होती मित्रांनो. आणि एवढंच म्हणजे तसं किल्ल्यावर येऊन आता कसं बघा, असं प्रत्येक किल्ल्यावर गेल्यावर कसं भारी वाटतं, तसं आपल्याला पण इथं पण येऊन आम्ही पण सिंधुदुर्ग किल्ल्यावर पण गेलो, तिथं पण आपल्याला मस्त वाटलेलं पाठीमागच्या वेळेला. तेव्हा काय मी व्हिडिओ बनत बनवत नव्हतो, त्याच्यामुळे काय दाखवायला आलं नाही. पण परत कधी गेलो तर तुम्हाला दाखवेनच मी, कारण की सिंधुदुर्ग किल्ला पाण्यातला किल्ला आहे मित्रांनो आणि तो पण खूपच सुंदर आहे. आणि इथं येऊन बघितलं नारळाची बाग इथून किल्ल्यावरून एक नंबरच दिसत होती मसुरे गावाची.
आणि मित्रांनो, एवढं सुंदर वातावरण गडावरचं पाहून असं वाटत होतं का तिथून खाली येऊच नये, दिवस पूर्ण तिथं घालवावा असं वाटत होतं मित्रांनो. आणि तिथं एवढं म्हणजे शांतता पण होती, पण काय करणार, कामाच्या निमित्ताने आपण तिथं काम मसुरे गावात आलोय, त्याच्यामुळे कामाला जावं लागणार मित्रांनो.
तुम्हाला सांगतो, एक दिवस असा येईल महाराजांचे सगळे गड किल्ले जमीनदोस्त झालेले असतील, पण ते स्मारक उभं असेल.
म्हणून गड पूर्ण पाहून घेतला. परत आम्ही येणारच आहे या गडावरती, कारण की आपल्याला एकदा बघितला आवडला आहे आणि जवळ आहे म्हटल्यावर येणार आम्ही मित्रांनो.
असं दिमाग खराब.
आणि गड पण बघून झालेला होता, म्हटलं घरी जाऊया, घरी म्हणजेच कामावरती जाऊया. आणि कामावरती मित्रांनो आलो तिथं, कारण की आपला आज मसुरे गावातलं फायनल म्हणजे लास्ट दिवसाचं काम होतं. उद्यापासून आपण जाणार आहोत कुडाळला कामाला, म्हणून म्हटलं गड एकदा बघून घेऊया, कारण की एकदा इथून गेलो का परत मित्रांनो इथं येणे होणार नाही. आणि पिकअप आपला लावला मित्रांनो सावळीला आणि आपण निघालो कामावरती जायला, कारण की आज लास्टचं फायनल काम आहे मित्रांनो. आणि इथलं आज संपवून आपल्याला कुडाळच्या साईडवर जायचं आहे. आणि कामावरती आलो, कामाला सुरुवात झाली मित्रांनो मस्तपैकी. आणि काम तर आज संपेलच. वरती कुटिंगचं काम पण चालू होतं, कारण की छोटासा स्लॅब आहे मित्रांनो वरती, त्याच्यावर कुटिंग करायचं होतं. म्हणून सिमेंट पाण्यामध्येच केमिकल घालून सिमेंट पाणी पहिला घालून घेतलं आणि त्याच्यानंतर कोटिंगवर करायला चालू केलं. आणि खाली पण काम चालू होतं आपलं त्या बोळामध्ये. त्याच्यानंतर काम पूर्ण संपूर्ण काम संपलं, त्याच्यानंतर सामान पूर्ण आपलं भरून घेतलं मित्रांनो आणि घरी निघा निघणार आहोत आता आपण मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. आणि असेच व्हिडिओ आपले येत राहतील. आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा मित्रांनो.